राघव रघुनंदना, रघुपती राघव रघुनंदना.
राघव रघुनंदना, रघुपती राघव रघुनंदना, राघव रघुनंदना, रघुपती राघव रघुनंदना.
राघव
रघुपती
राघव राघव कौले बाबा राघव, राघव राघव कौले बाबा राघव, राघव रघुनंदना.
रघुपती राघव रघुनंदना, राघव रघुनंदना, रघुपती
राघव राघव बडे बाबा राघव, राघव राघव
बडे बाबा राघव, रघुनंदना, रघुपती राघव रघुनंदना, राघव रघुनंदना, रघुपती राघव रघुनंदना.
राघव आज या ठिकाणी आपण बडे बाबांची मला वाटतं 6वी पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथीनिमित्त मी इथे हजर झालो. मला बडे बाबांचे अलीकडचे दत्तात्रय बडे महाराज त्यांचे नेहमी व्हॉट्सअपला क्लिप असायच्या, जाहिरात असायच्या, आमंत्रण असायचं. त्यामुळं मी कराडवरून इथं आलो. माझं भाग्य आणि तुमचं दर्शन झालं हे महत्त्वाचं आहे. आणि दुसरी आनंदाची गोष्ट या ठिकाणी बडे बाबांचा, कौले बाबांचा, वाघमारे महाराजांचा, सर्व संत मंडळींचा आमच्याशी माझ्याशी त्यांचा संत संघ मला लाभला, हे माझं मोठं भाग्य म्हणायचं आहे. लक्षात घ्या ह्या संत मंडळीचा. कारण काय काय काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या मग महत्त्वाच्या म्हणजे काय माहिती आहे का, काही ठिकाणी आता मगाशी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे देव मोठा का संत मोठा, साधू मोठा का आधी नमस्कार कुणाला करावं, तर मी तर तुम्हाला सांगेन की साधू संत हे देवापेक्षा मोठे आहेत, हे लक्षात घ्या. तुम्ही जाणलं तर आहे, नाही तर नाही, लक्षात घ्या. आता हरिपाठामध्ये माऊलीने दोन पाहुणे सांगितलं आहे. नामाविनिवर्त नरकची पै जाणार, यमाचा पाहुणा प्राणी होय.
यमाचा पाहुणा प्राण होय.
आणि दुसरा पाहुणा कुठला सांगितलं आहे? तुम्हाला यमाचा पाहुणा व्हायचा आहे का देवाचा पाहुणा व्हायचा आहे, तुम्ही ठरवायचं आहे, लक्षात घ्या. मग तीर्थीवरती भाव धरी करुणा शांतीदाया पाहुणा हरी करी. म्हणजे तुम्हाला पाहुणा यमाचं व्हायचं आहे का देवाचं व्हायचं आहे, आपलं पण ठरवायचं आहे. आता सगळं तुकोबारायांनी तुम्हाला सांगितलं, तुकोबारायांनी काय संसार केला, काय परमार्थ केला, सर्व संत मंडळीने आज 450 वर्षे झाली तुम्ही कीर्तन ऐकता, प्रवचन ऐकता, आपलं आयुष्य यामध्ये ऐकण्यात गेलं, पण आपल्यामध्ये बदल झाला का लक्षात घ्या. तुकाराम महाराज म्हणतात सांगता सांगता मेलो पण आपल्यात बदल झाला नाही. आपल्यात बदल होणं महत्वाचं आहे. कारण काय माहिती आहे का, एक ठिकाणी तुकोबाराय म्हणतात पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा. जसं बडेबाबांचा मुलगा दत्तात्रय बडे महाराजांनी त्यांचा मुलगा धनंजय बडे महाराजांनी सुंदर पहिल्यांदा सुरुवात कीर्तनाची केली, छान कीर्तन केलं. तसं पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा, त्यांनी जो अभंग घेतला लक्षात घ्या. पण त्या ठिकाणी नामस्मरण सांगितलं, सगळे महाराज नामस्मरण सांगतात, लक्षात घ्या. सगळे महाराज कीर्तनकार सांगतात नामस्मरण करा, पण नामस्मरण करण्यासाठी एक लक्षात घ्या, तुम्ही लक्षपूर्वक ऐका. नामस्मरण करण्यासाठी तुमचं मन स्थिर असावं लागतं, मन चित्त स्थिर असावं लागतं, कारण हे मन फार चंचल आहे, लक्षात ठेवा.
बहुत चंचल चपळ, जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ. बहुत चंचल चपळ, जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ.
कारण मनाला आवर घालणं फार महत्त्वाचं आहे. मन हे फार चंचल आहे, एक मिनिटात दिल्लीला जाईल, अमेरिकेला जाईल, फ्रान्सला जाईल, इंग्लंडला जाईल, लक्षात घ्या. आणि आपलं मन हे लक्षात घ्या, हे देह काळाचे धन कुबेराचे. आपल्या शरीरामध्ये जोपर्यंत हा सूर्यनारायण आहे, सूर्य आहे, तोपर्यंत हा भवसागर तरून जाण्यासाठी, धरून जाण्यासाठी तुम्ही हा भवसागराची वाट, हे डोंगर दऱ्याखोरे पार पाडून जाण्यासाठी वाटचाल करा. म्हणून तातडी करा, परमार्थाची तातडी करा. तातडी करण्यासाठी का सांगितलं, कारण वेळ कमी आहे, लक्षात घ्या. कारण अल्प आयुष्य मानवी देह,
अल्प आयुष्य मानव देह,
अल्पायुष्य मानव
हे शतगुणिले देहात रात्र काय,
शतगुणिले मध्ये पीडा बाधत्व रोग क्षय.
मध्ये
काय भजनासी उरले ते पायगा, काय भजनासी
उरले ते पायगा.
राम नाम स्मरादे, राम नाम स्मरादे.
राम नाम स्मरादे, राम नाम स्मरादे.
धनंजय महाराज बडे यांनी सांगितल्याप्रमाणे तुमचं हे काम क्रोध सगळी मुलं सांगितली, 10 मुलं, 6 मुलं ते 5 मुली सांगितलं. मग तेच काम क्रोध विकार जे सांगितले का नाही, ते तुम्हाला कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी, ते तुमच्या ताब्यात ठेवण्यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे? अगोदर ज्ञानेश्वरीमधला 9वा अध्याय ओळी क्रमांक 517, तू मन हे मीची करी माझी या भजनी प्रेम धरी सर्वत्र नमस्कारी मज एकाते. राजाधिराज सद्गुरुनाथ माधवानंद प्रभू
की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ तुकाराम गौरी महाराज
की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ कोंडीराम बडे महाराज की जय. या ठिकाणी झालेली सेवा सर्व आहे. कोंडीराम.